काँग्रेस पक्षाच्या सद्भावना पदयात्रेत खासदार प्रणिती शिंदे यांनी सहभाग नोंदवला.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी आयोजित सद्भावना पदयात्रा रविवार दिनांक 4 मे ते सोमवार दिनांक 5 मे रोजी महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथला, प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली सोलापूरचे खासदार प्रणिती शिंदे आणि इतर नेते मंडळी यांच्या प्रमुख उपस्थितीत नरसिंह मंदिर पोखरणी ते परभणीपर्यंत आयोजित करण्यात आलं होतं. सद्भावना यात्रा महाराष्ट्रात आमूलाग्र बदल घडवून महाराष्ट्राचं सामाजिक गतवैभव पुन्हा प्राप्त करून देईल. लोकशाही मूल्य आणि जनतेच्या प्रश्नावर आधारलेला जन आंदोलक संदेश देत आहेत. यापुढे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आंदोलन करण्यापेक्षा लोकांच्या घरोघरी जाऊन जागृती करण्याची गरज असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथला, प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, खासदार प्रणिती शिंदे, विधिमंडळातील काँग्रेसचे पक्षनेते विजय वडेट्टीवार, खासदार चंद्रकांत हांडोरे, माणिकराव ठाकरे, वरपुडकर, राहुल बोंद्रे, आरिफ नसीम खान, व्यंकटेशजी, कुणाल चौधरी, रवींद्र चव्हाण यांच्यासह नागरिक बंधू भगिनी, हजारो पदाधिकारी कार्यकर्ते या पदयात्रेत सहभागी झाले होते.